दौंडचे माजी नगरसेवक नंदू पवार यांनी राष्ट्रवादी काँग्रेसमधून स्वतः आणि कार्यकर्त्यांसह काँग्रेसमध्ये प्रवेश केला आहे. यामध्ये राष्ट्रवादीला दौंड शहरामध्ये मोठी खिंड पडली आहे. त्यामुळे येणाऱ्या दोन हजार एकोणावीसच्या विधानसभेला राष्ट्रवादी काँग्रेसला मोठा फटका बसण्याची शक्यता वर्तवण्यात येते. दौंडचे माजी नगरसेवक नंदू पवार यांनी कार्यकर्त्यांसह राष्ट्रवादी काँग्रेसमधून काँग्रेसमध्ये प्रवेश केला आहे. गुरुवारी झालेल्या पत्रकार परिषदेत पवार यांनी हे जाहीर केलंय. त्यांच्या या प्रवेशामुळे आगामी विधानसभा निवडणुकीत मोठा फटका बसण्याची शक्यता वर्तवली जाते. देशामध्ये तीन राज्यांमध्ये काँग्रेसने सत्ता हस्तगत केली आहे, त्यामुळे महाराष्ट्रातही पक्षाची सत्ता येणार हे निश्चित. आत्ताच्या बारामतीकरांना मुख्यमंत्रीपदाचे डोहाळे लागलेत. ते कोणताही नेता पक्षात घेऊ शकतील. पक्षाचे निष्ठावंत कार्यकर्त्यांना डावलून त्यांना ताकद देतील आणि पक्षात असणाऱ्या कार्यकर्त्यांना आपल्या तालावर नाचवतील. त्याला बळी पडू नये असे नंदू पवार यांनी सांगितलंय. यावेळी काँग्रेस तालुकाध्यक्ष अशोक फरगडे, शहराध्यक्ष हरीश ओझा, जिल्ह्याचे नेते फिरोज पठाण हे उपस्थित होते.
मुंबई येथील गांधी भवनामध्ये महाराष्ट्राचे अध्यक्ष आदरणीय खासदार अशोकरावजी चव्हाण यांच्या हस्ते माझा आणि मुजम्मिल शेख याचा काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश झाला. प्रवेश झाल्यानंतर येणाऱ्या काळामध्ये दौंड शहर, दौंड तालुका आणि पुणे जिल्हा या पक्षाची असणारी ताकद संघटनात्मक वाढवण्याचं प्रामुख्याने काम येणाऱ्या काळामध्ये करण्याची फार मोठ्या प्रमाणामध्ये आवश्यकता आहे. त्यामुळं मी पूर्वी काँग्रेस पक्षात अनेक वर्ष काम केलेला कार्यकर्ता आहे. त्यामुळं एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर साली ज्यावेळेस हा पक्ष स्थापन झाला त्यावेळेससुद्धा मी या पक्षाचा फाउंडर मेंबरपैकी एक मेंबर आहे. त्यामुळे त्याही काळात असं वाटलं नाही की आता या पक्षाकडनं आम्ही पक्षात काम करतोय सार्वजनिक जीवनामध्ये राजकीय कार्यकर्ता म्हणून काय मिळेल म्हणून काम करत नाही, परंतु एक कामाची आवड आणि काँग्रेस पक्षाचे असणारे ध्येय धोरण हे डोळ्यासमोर ठेवून आजपर्यंत या पक्षात आम्ही काम केलेलं आहे. येणाऱ्या काळामध्ये राहुल गांधीच्या नेतृत्वाखाली या देशामध्ये परिवर्तनाची दिशा जनतेने ठरवलेली आहे. त्यामुळे येणाऱ्या अनेक निवडणुकांमध्ये हे चित्र आता इथनं पुढच्या काळामध्ये लोक दाखवून देणार आहे. नुकत्याच झालेल्या पाच राज्याच्या निवडणुकीमध्ये राहुल गांधींनी त्यांचं असणारं सक्षम नेतृत्व हे तीन राज्याच्या निवडणुका जिंकून हे सिद्ध केलेलं आहे. एक सक्षम पर्याय म्हणून या देशातला युवा नेता म्हणून राहुल गांधीकडं आज सबंध देशातली तरुण पिढी, शेतकरी, कामगार, उपेक्षित लोक पाहत आहेत आणि हा सक्षम उमेदवार लोकसभेमध्ये ज्या ज्या पद्धतीने त्यांनी आजपर्यंत ज्या पद्धतीने विरोध करण्याचं काम पंतप्रधानाच्या असणाऱ्या योजनांना केलं आणि नरेंद्र मोदी यांचा बुरखा फाडण्याचं काम प्रामुख्याने विविध थरावर त्यांनी केलं असेल, मग राफेल असेल, नोटबंदी असेल, जी एस टी असेल, अशा विविध स्वरूपातल्या सरकारच्या खोट्या धोरणाला, फसव्या धोरणाला लोक कशी कशी फसत गेली त्यांचा पडदाफाश करण्याचं काम लोकसभेमध्ये आणि जनतेच्या दरबारामध्ये राहुल गांधींनी केलेलं आहे, हे तुम्ही आम्ही पाहिलेलं आहे. येणाऱ्या काळामध्ये सुद्धा काँग्रेस पक्ष हा फार मोठा विचार घेऊन जाणारा पक्ष आहे. या देशातल्या दीन दुबळ्या लोकांचा विश्वास या पक्षावर आजही आहे. त्यामुळे येणाऱ्या भविष्यकाळामध्ये पाच वर्षापूर्वी नरेंद्र मोदीच्या खोट्या जुमलेला फसून मतदार हा भटकलेला होता, परंतु येणाऱ्या काळामध्ये मतदार आता सुज्ञ झालेला आहे, सावध झालेला आहे आणि निश्चितपणाने काँग्रेस पक्षाला येणाऱ्या काळामध्ये चांगले दिवस येतील अशा प्रकारचा विश्वास आम्हा सर्व कार्यकर्त्यांना वाटतो. आणि दौंड शहरातल्या आणि तालुक्याची संघटना मोठ्या प्रमाणामध्ये संघटन करून वॉर्डवाईज अध्यक्ष, तालुका गावनिहाय अध्यक्ष करण्याचं काम येणाऱ्या काळामध्ये करण्याचा प्रयास आम्हा सर्व पदाधिकाऱ्याचा, तालुका अध्यक्ष, शहर अध्यक्ष, जिल्ह्यातले ज्येष्ठ नेते आमचे गणीभाई असतील, बाबा पठाण असतील, गुलूभाई असतील, सोमनाथ असेल, असे अनेक लोक सगळे मिळून आम्ही तालुका आणि शहरामध्ये दौरा काढून लोक जी दुरावलेली त्यांची परत एकदा जुपी लावण्याचं काम, दूर गेलेल्या लोकांना जवळ घेऊन पक्षात परत एकदा त्यांचं पुनरागमन करण्याचं काम आम्ही धाडसाने करू आणि निश्चितपणाने आम्हाला या तालुक्यामध्ये यश येईल अशा प्रकारची भावना मी या निमित्ताने व्यक्त करतो. सत्ता आहे त्या सत्ताधारी पक्षाने केवळ आश्वासनं निवडणुकीमध्ये दिली. त्याच्यानंतरच्या काळात तुम्ही आम्ही वर्तमानपत्रात वाचत असतो की ह्या योजना मंजूर केल्यात, ही कामं चालू आहेत, हे विकास चालू आहे, परंतु कृतीमध्ये कुठलाही विकास जनतेला आणि मतदारांना आजपर्यंत दिसलेला नाही. त्यामुळं हा तालुका गेल्या अनेक वर्षापासून विकासापासून वंचित आहे. अनेक लोकप्रतिनिधी या मतदारसंघातनं निवडून गेले, परंतु ज्या गतीने विकास या तालुक्याचा करायला पाहिजे होता, तरुणांचा मोठ्या प्रमाणामध्ये या तालुक्यामध्ये शहरामध्ये बेकारीचा प्रश्न आहे. Kurkumbh M I D C ज्या काळात या ठिकाणी आली त्या काळामध्ये जनरल कॅटेगरीची जर एम I D C आली असती तर निश्चितपणाने या तालुक्याला भरीव विकासाच्या दृष्टीने वाटचाल मिळाली असती, तरुणांना काम मिळालं असतं. परंतु दुर्दैवाने तुमच्या आणि आमच्या की या ठिकाणी पेट्रोकेमिकल झोन म्हणून कुरकुंभ एम I D सीचा उगम झाला आणि त्या उगमानंतर अनेक भागामध्ये प्रदूषणाने वेढलेला तालुक्याची भाग ज्या ठिकाणी तुम्हाला आम्हाला पाहायला मिळाला, अनेक जनावरं मेली, माणसं मेली.
आणि त्या एम I D सीमध्ये अनेक आमच्या शिकलेल्या आणि बिगर शिकलेल्या लोकांना सर्व्हिससुद्धा मिळू शकत नाही. अशा प्रकारची एम I D सीचं रूपांतर जनरल कॅटेगरीमध्ये करावं अशी मागणी आम्ही एकोणीसशे ब्याण्णव साली केलेली. त्या काळात सुभाष अण्णा कुल आमदार होते. अपक्ष म्हणून त्यांना निवडून आणल्यानंतर ज्या प्रमुख चार पाच मागण्या आम्ही सरकारकडे मांडल्या होत्या त्यामध्ये या गावात एस टी स्टँड नव्हतं, त्यासाठी आम्ही आंदोलनं केली. भीमा नदीच्या पुलासाठी आंदोलनं केली, कुरकुमोरीच्यासाठी सुद्धा आंदोलन त्या काळात आम्ही केली. परंतु एम I D सीचं जनरल कॅटेगरीमध्ये व्हावं अशा प्रकारचा प्रयास आम्ही गेल्या वीस वर्ष बावीस वर्षापासून करतोय, परंतु आम्हाला कार्यकर्त्यांना सरकार दरबारी यश आलं नाही. परंतु येणाऱ्या काळामध्ये या तालुक्यामध्ये रोजंदार जर प्राप्त करायचा असेल आणि या शहरातला व्यापार वाढवायचा असेल तर मोठ्या प्रमाणामध्ये इथं जनरल कॅटेगरीचं जे एम I D C आहे, ज्याला आपण लोकाला काम मिळेल अशा पद्धतीची एम I D C निर्माण करण्याला फार मोठ्या प्रमाणात आवश्यकता आहे. आणि ज्या भागात सोलापूर रोडपासून उजव्या भागात जो ड्राय भाग आहे, ज्या जमिनीमध्ये कुसळ उगवत नाही, अशा जमिनीमध्ये आपण जर एम I D C करू शकलो तर निश्चितपणाने दौंड तालुक्याच्या मोठ्या प्रमाणामध्ये विकास होऊ शकतो, अशा प्रकारचा विश्वास तुम्हा आम्हा सर्वच लोकांना वाटतो आणि नागरिकांना सुद्धा वाटतो. नागरिक आज त्या आशेनेच या तालुक्याच्या नेतृत्वाकडं, वेगवेगळ्या स्वरूपाच्या नेतृत्वाकडे बघतीये आणि या तालुक्यामध्ये निश्चितपणाने हा तालुका तसा जागृत तालुका आहे, परंतु जागृत तालुक्याने अनेक नेते मंडळी घडवली, परंतु त्या नेते मंडळींनी तालुक्याच्या विकासाकडे ज्या प्रमाणामध्ये गती द्यायची होती ती देऊ शकले नाही, याची खंत माझ्यासारख्या कार्यकर्त्याला आणि तुमच्यासारख्या कार्यकर्त्याला सुद्धा वाटते. एवढंच या निमित्ताने मी सांगू इच्छितो. पैसे हे वर्ग झालेले आहेत. राज्य शासनाने त्यांचा जो असणारा निधी आहे तो उपलब्ध करून दिलेला आहे आणि नगरपालिकामार्फत तो निधी सोलापूरच्या विभागीय कार्यालयामध्ये रेल्वे खात्याकडे वर्ग झालेला आहे आणि रेल्वेने त्याचं टेंडरसुद्धा काढलेलं आहे आणि ते टेंडर निघून आता कामाला सुरुवात होईल आणि खूप वर्षापासून प्रलंबित असणारा प्रश्न हा सुटणार आहे. दौंड शहराच्या विकासाच्या दृष्टीने दोन बाजू जोडणारा हा कुरकुमोरीचा मार्ग आहे. त्या मार्गाचा विस्तारीकरण झाल्यानंतर निश्चितपणाने शहरात व्यापार वाढल्याशिवाय राहणार नाही आणि लोकांची आणि विद्यार्थ्यांची जी अडचण जाण्या येण्यासाठी होती ती दूर होऊ शकते, अशा प्रकारचा विश्वास मला वाटतो.
या संदर्भात पाठपुरावा करणार आहात का नाही आपण?
या संदर्भात पाठपुरावा ह्यापूर्वी पण आम्ही केला, या भागातल्या खासदारांनी केला, आमदारांनी केला, नगरपालिकेने केला, माजी आमदारांनी केला. त्यामुळं हा प्रश्न सर्वांचाच आहे, हा कुठल्या एका पक्षाचा प्रश्न नाही, या तालुक्यातल्या या शहरातल्या नागरिकांचा हा प्रश्न आहे. त्यामुळं हा प्रश्न गतीने सोडवला पाहिजे होता, परंतु त्या गतीने हा सोडवला गेला नाही. दूर दृष्टीने जर पाहिलं तर कधीच दहा वर्षापूर्वीच हा प्रश्न सुटायला हवा होता, परंतु ते यश आम्हाला आलं नाही, राज्यकर्त्यांना आलं नाही, शासनकर्त्याला आलं नाही, परंतु आता आलेलं आहे आणि नजीकच्या काळामध्ये या पाच सहा महिन्याच्या आत कुरकुमोरी ही झालेली आपल्याला दिसू शकते, अशा प्रकारचा विश्वास एक नागरिक आणि कार्यकर्ता म्हणून मला वाटतो.
सी चोवीस ताससाठी संजय सोनवणे, दौंड.
सबस्क्राईब करा आमच्या यूट्यूब चॅनलवर आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा सर्वात पहिले आपल्या परिसरातील बातम्या बघण्यासाठी.